Non veg queen चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे गावची रेसिपी. आम्ही आलेलो आहे गावाला, मावळ तालुक्यात येळशे या गावाला, माझ्या माहेरी. आज मी तिथं तुम्हाला एक रेसिपी करून दाखवणार आहे, लोखंडी तव्यामध्ये बोंबलाची चटणी. तर हे पहा आमचं गावाचं बाहेरचं वातावरण. मी अंगणात उभी आहे आणि आता आपण किचनमध्ये जाऊ आहे. ते दोन माणसांसाठी मी चार ते पाच बोंबील घेतलेले आहेत. हे पहा, गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवायला ठेवलेले आहेत आणि एकच छोटा टोमॅटो आणि एक छोटा कांदा चिरून आणि को-, कोथिंबीर घेतलेली आहे. हा घरगुती मसाला ह्याच्यात मी बनवणार आहे, आईने बनवलेला आहे घरगुती मसाला, हळद आणि मीठ. एवढ्याच साहित्यामध्ये तव्यामध्ये लोखंडाच्या खास तव्यामध्ये लोखंडाच्या ही बोंबील चटणी करून तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघा, बघू शकता मी कशी. त्याच्यावर मी तवा ठेवलेला आहे लोखंडी, गरम झालेला आहे. आणि आज फक्त आपण इथल्याच पद्धतीने रेसिपी थोड्या साहित्यात आणि झटकीपट सोप्या पद्धतीने गावरान रेसिपी बनवणार आहे. दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे मी. फक्त एकच कांदा टाकलेला आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजूया. आता ही गावठी रेसिपी असल्यामुळे आपण काही जास्त सामान टाकणार नाही त्याच्यात. हे पहा, टोमॅटो पण टाकून घेतलेला आहे मी, तो पण चांगला विरघळतोपर्यंत भाजूया. टोमॅटो चांगला भाजलेला आहे आपला. आता हा माझ्या आईच्या हातचा घरगुती मसाला पहा, हा मी टाकून घेत आहे. किती मस्त मसाला आहे, लाल भडक. एक चमचा टाकलेला आहे. थोडंसं मीठ टाकून घेते चवीनुसार. एक चमचा हळद टाकते. हे सगळं एकत्र हलवून घेते. गॅस थोडा बारीक करूया. हे पहा, असं सगळं कांदा टोमॅटो त्या मसाल्यामध्ये भाजून घेऊया. आणि हे चार ते पाच पाण्याने मी स्वच्छ गरम पाण्याने बोंबील छान धुवून ठेवले आहेत स्वच्छ करून. त्यातलं पाणी असं गाळून घेऊया दाबून आणि तेलामध्ये सोडूया. हे पहा, खूपच पाच ते सात मिनिटाची रेसिपी आहे ही, सोपी आणि साधी. आणि आत्ता हे बोंबील चटणी खूपच छान होणार आहे, कारण आपण बनवली आहे ती खास फक्त लोखंडी तव्यामध्ये, त्यामुळे ती छानच होणार आहे, हा काही प्रश्नच नाही. आणि हे सगळं मसाल्यामध्ये भाजून घेऊया. कुठलं वाटण घाटण नाही किंवा काही मसाले नाहीत बाहेरचं. साधी आणि सोपी गावरान रेसिपी आहे ही. आणि तांदळाच्या भाकरीसोबत हे आपण खाणार आहोत.
मस्त हलवत राहायचे असे भाजून घ्यायचे चांगले. आता आपण बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर टाकूया धुवून. आणि परत हलवून घेऊया छान मस्तपैकी. हे पहा, पुरतं थोडंसं पाणी टाकूया तव्यात. चांगलं हलवून घ्यायचं एकत्र करून. अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे मी. आणि आता बोंबील शिजवून देऊया दोन ते तीन मिनिट आणि मग गॅस बंद करूया. हे पहा, बोंबील चटणी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि चटणी काढून घेऊया. स्पेशल तव्यातली, लोखंडाच्या तव्यातली बोंबील चटणी आपली तयार मी काढून घेतलेली आहे.